नमस्कार, मी प्रतीक्षा आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज खूप दिवसानंतर पाऊस थांबला होता, सकाळी थांबला होता म्हणजे तसा. तर मी म्हटलं आता थांबलेलाच आहे पाऊस, तर जावं खाली थोडं राऊंड मारून यावा. तर मी इकडं कायम फिरायला येत असते संध्याकाळी आणि भरपूर लोक येतात तसं इकडं फिरायला. माझ्या बिल्डिंगच्या जवळच आहे, एकदम मोकळा आहे इथला एरिया. इथं बिल्डिंगचे कामं चालू व्हायचेत अजून, त्याच्यामुळं तर मोकळी जागा पण आहे फिरायला भरपूर आणि जास्त गाड्या नसतात काही नाही. आणि ह्या काका काकूंकडं माझं लक्ष गेलं चालता चालता, हे खूप वेळचं काहीतरी शोधत होते. मला वाटलं त्यांचं काहीतरी हरवलं असन, पण त्यांनी पुढं जाऊन आहे ना फक्त एक दोन दगडं उचलले आणि गेले ते दगड घेऊन. नंतर संध्याकाळ झाली, मी पण घरी गेली कारण मला स्वयंपाक करायचा होता. आणि आज मी पालक पनीरची भाजी बनवणार आहे. मी तुम्हाला सांगते कशी एकदम सोपी भाजी बनवायची पालक पनीरची. तर ही पालक मी एकदम जास्त वेळ उकळून घेतली आहे पाण्यात, एकदम जास्त वेळ शिजून घ्यायची, त्याचा पूर्ण स्मेल जातो आणि म्हणजे खायला पण छान लागते. आणि त्याच्यातच थोडे काजू टाकले होते मी ग्रेव्हीच्या थिकनेससाठी. मग नंतर आहे ना जिरे मोहरीची फोडणी देऊन मी तेलात कांदा परतून घेतला. कांदा पण एकदम म्हणजे कांदा पण जास्त घालायचा. आणि त्याच्यानंतर टोमॅटो परतून घेतला आणि हे दोन्ही पण परतून झाल्याच्या नंतर आहे ना मग आलं लसूणची पेस्ट घातली मी, कारण ती जर सुरुवातीला घातलं ना तर ते खाली लागतं कढईला, म्हणून मी ती सगळ्यात शेवटी घालते. आणि जेवढे होते ना ते सगळे मसाले घातले थोडे थोडे, किचन किंग मसाला, लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळदी पावडर, असे 2-4 मसाले मी सगळे मिक्स करून घातले. आणि मग त्याच्यानंतर ते पण व्यवस्थित परतून घेतलं आणि त्याला तेल सुटल्याच्या नंतर मग मी त्याच्यात पालकची ग्रेव्ही टाकली आणि ती ग्रेव्ही पण एकदम थिक झालेली होती त्या काजूच्या पेस्टमुळं, म्हणजे काजू पण शिजले ना त्याच्यात, त्याची पेस्ट एकदम मस्त होती क्रीमीसारखी याची. आणि मग त्याच्यात आहे ना ते परतून झाल्यानंतर मी पनीर टाकले. मी पनीर काय फ्राय करून घेत नाही कधी, कारण मला ते रबरसारखं लागतं फ्राय केल्याच्या नंतर आणि असे एकदम सॉफ्ट लागतात. मग हे पण मी व्यवस्थित परतून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याच्यात मी पाणी टाकलं. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी घट्ट, जेवढी पाहिजे तेवढी पातळ तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. तर मी थोडी ती ग्रेव्हीसारखी, म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा ह्याने मी ठेवली. 10-15 मिनटं कमी गॅसवर मी शिजून घेतली भाजी मस्त आणि एवढी टेस्टी लागती ना एकदम सोप्या पद्धतीने आणि लवकर म्हणजे झटपट होणारी भाजी आहे आणि टेस्टी पण खूप लागते. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा.